इयत्ता पाचवीमध्ये शिकणाऱ्या अल्पवयीन विद्यार्थिनीसोबत खासगी क्लासच्या शिक्षकांना अंगलट करून अश्लील चाळे केल्याचा धक्कादायक प्रकार उपेंद्रनगर भागात उघडकीस आला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार उपेंद्रनगर येथे ज्ञानेश्वरी क्लासेस हा एक खासगी क्लास आहे. तेथील शिक्षक कृष्णा गजानन दहिभाते, वयवर्ष 32, राहणार उपेंद्रनगर, विद्यार्थ्यांना सायन्स आणि इंग्रजी विषय शिकवतो, तर त्याची पत्नी गणित आणि इतर विषय शिकविते. गुरुवार दिनांक 22 ऑगस्ट रोजी कृष्णा दहीभाते यांनी त्याच्याच क्लासमधील पाचवीच्या 11 वर्षीय अल्पवयीन विद्यार्थिनीशी अंगलट करून अश्लील कृत्य केलंय. क्लास सुटल्यानंतर घरी गेल्यावर ही विद्यार्थिनी भेदरलेली दिसल्यामुळे तिच्या आईवडिलांनी विश्वासात घेऊन विचारल्यानंतर आपण उद्यापासून क्लासला जाणार नाही असं तिने यावेळी सांगितलंय. पालकांनी कारण विचारलं असता क्लासच्या शिक्षकानं अंगलट करून अश्लील कृत्य केल्याबाबतची माहिती तिने दिली आहे. तू तुझ्या घरी काही सांगितलं तर उलट तुझीच तक्रार करेल असा दम या शिक्षकानं दिल्याचंही सांगितलंय. त्यामुळे या विद्यार्थिनीच्या पालकांनी शुक्रवारी सकाळी क्लासमध्ये जाऊन शिक्षकाच्या पत्नीस ही बाब सांगण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी प्रतिसाद न दिल्यामुळे त्यांनी अंबड पोलीस ठाणे गाठत फिर्याद दिली आहे. त्यानुसार क्लास चालक कृष्णा दहीभाते विरोधामध्ये पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. संशयिताला रात्री अटक करण्यात आली असून वरिष्ठ निरीक्षक सुनील पवार यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक सविता उंडे तपास करत आहे.
आपल्याकडे काल दिनांक 23/8/2024 रोजी एक गुन्हा दाखल झाला आहे, 553/2024. तर त्याच्यामध्ये BNS section 74, 75 आणि त्याच्यामध्ये पोस्कोचं सेक्शन ॲड केलेले आहे 12प्रमाणे. तर यामध्ये एक खाजगी क्लास चालक आहे, ज्ञानेश्वरी क्लास असं त्याचं सिडको. तर पती पत्नी दोघं नवरा बायको घरगुती क्लास चालवतात. तर त्याच्यामध्ये याच्यातला जो शिक्षक आहे कृष्णा उर्फ किरण गजानन दहीभाते, तर याच्यातील बळीत मुलगी ही दिनांक 22/8/2024 रोजी दुपारी 3:30 ते 6 वाजता ह्या बॅचकरता गेली होती आणि घरी शिक्षक एकटे होते ते, बाकी मुलं चालले गेले होते. तर तिला त्या शिक्षकाने सांगितलं की तू फळ्यावर पोएम लिहून दाखव आणि ती पोएम लिहित असताना त्याने पाठीमागे येऊन त्याला चुकीच्या पद्धतीने स्पर्श केला. तर आणि तिला सांगितलं की घरी हा प्रकार कोणाला सांगू नको, नाही तर तुला बघून घेईल. नंतर ती दिनांक 23/8ला क्लासला जायला त्यांनी नकार दिला. आईने तिला विश्वासात घेऊन विचारलं की का नाही जाते, तर तिने हा प्रकार सांगितला आईला. तर तत्काळ आईने 112वर कॉल केला. तर आम्ही सदर घटना कळल्यानंतर महिला उपनिरीक्षक उंडे मॅडम स्टाफ यांना तत्काळ आपण तिथं पाठवलं. मुलीला आपण विश्वासात घेतलं, समुपदेशन केलं, तिची तक्रार नोंदवून घेतली आईची आणि तत्काळ आरोपीला आपण अटक केलेली आहे याच्यामध्ये. तर आरोपीला आपण पुढच्या PC रिमांडकरता कोर्टामध्ये हजर करीत आहोत. तपास चालू आहे.
सर, सध्या महाराष्ट्रासह नाशिक जिल्ह्यातही अशा अपहरणाच्या ज्या घटना घडत आहेत, काय तुम्ही पालकांना तसेच काय नागरिकांना काय आव्हान करता?
याच्यामध्ये आम्ही आता सगळ्यात महत्त्वाचं क्लास चालकांना आम्ही सांगणार की तुम्ही CCTV कॅमेऱ्याचा वापर करा. नंतर जे नोंदणीकृत क्लास आहेत त्यांची आम्ही पडताळणी करणार आहे आणि पालकांनासुद्धा म्हणजे ज्या ठिकाणी बा तुम्हाला सुरक्षित असं वातावरण आहे, जास्तीत जास्त मुलं जातात अशा क्लासला टाकायचं आहे आणि परिचित असे जे शिक्षक असतील त्यांना तुम्ही डेली जाऊन किंवा आठवड्यातून जाऊन तुम्ही भेटू शकता.
Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.